आपल्या मुलीसाठी शोक करते आणि ती आई आपल्या मुलीला रडता रडता वाटी लावती.
करती. लावती.
संपूर्ण गणगोत रडत, त्या मुलीला वाटी लावत. मग ती आई रडता रडता आपल्या मुलीला काय सांगते?
काय सांगते?
ऐकूया तर सर्वांसाठी चिमणीचं गीत.
गीत.
प्रत्येक महिलांनी आपल्या लग्नाचे दिवस डोळ्यासमोर घ्या. लग्नाच्या दिवशीचा घडलेला शेवटचा प्रसंग डोळ्यासमोर घ्या.
घ्या.
नक्कीच सर्वांचे डोळे भरून येतील.
येतील.
मग ऐकूया तर सर्वांसाठी चिमणीचं गीत.
गीत.
नवरी मुलगी निघाली नांदायला.
नांदायला.
नवरी मुलगी निघाली नांदायला.
नांदायला.
नवरी मुलगी निघाली नांदायला.
अगराशीला कुठावरी.
ताई, ताई, तू चालली का ग? बाई चिमणी माझी माहेरी.
अगराशीला कुठावरी.
बाई चिमणी माझी माहेरी.
आणि लग्न झाल्यावर चिमाने
जाशील पर्या घरी.
लग्न झाल्यावर चिमाने
जाशील पर्या घरी.
लग्न झाल्यावर चिमाने जाशील पर्या घरी.
राशील कुठवारी.
चिमणी माझी मायारी.
राशील कुठवारी.
चिमणी माझी मायारी.
तुझं लग्न झाल्यावर चिमणी
जाशील पर्या घरी.
लग्न झाल्यावर चिमणी
जाशील पर्या घरी.
लग्न झाल्यावर चिमणी जाशील पर्या घरी.
9 महिने पोटाशी वाढविल तुझला, शेवट ग चिमणी माझी सोडून जाती मला.
शेवटी ग चिमणी माझी सोडून जाशी मला. शेवटी ग चिमणी माझी सोडून जाशी मला.
जणू पाखरा परी
कशी मारली भरारी.
जणू पाखरा परी
कशी मारली भरारी.
आणि लग्न झाल्यावर चिमाने
जाशील पर्या घरी.
लग्न झाल्यावर चिमाने
जाशील पर्या घरी.
लग्न झाल्यावर चिमाने जाशील पर्या घरी.
राशील कुठवारी.
चिमणी माझी मायारी,
राशील कुठवारी,
चिमणी माझी मायारी,
तुझं लग्न झाल्यावर चिमणी,
जाशील पर्या घरी,
लग्न झाल्यावर चिमणी,
जाशील पर्या घरी,
लग्न झाल्यावर चिमणी जाशील पर्या घरी.
झालं या लगीन निघाली वरात, कवळ्या मनाची आई रडती घरात.
कवळ्या मनाची आई रडती घरात, कवळ्या मनाची आई रडती घरात.
आई घरामध्ये रडती. आई म्हणती, 9 महिने 9 दिवस वजा कुशीला वागवलं, तळ हाताचा पाळणा केला, नेत्राचा दिवा केला, आणि आज माझी मुलगी हिला मी लग्न करून सासर घरी वाटी लावलं. माझ्या मुलीला जर सासर चांगलं भेटलं तर माझ्या मुलीचा चांगल्यापणे सांभाळ करतील, आणि माझ्या मुलीला जर सासर खट्याळ भेटलं तर माझ्या मुलीचं दुःख ही माझ्या डोळ्यांनी पाहायचं नाही. सगळे पाहुणे रावळे मुलीला वाटी लावतात आणि आई सांजेच्या कोपऱ्याला आई काय करते? झाला या लगीन निघाली वरात, कवळ्या मनाची आई रडती घरात.
कवळ्या मनाची आई रडती घरात, कवळ्या मनाची आई रडती घरात.
जणू पाखरा परी
कशी मारली भरारी,
जणू पाखरा परी,
कशी मारली भरारी.
आणि लग्न झाल्यावर चिमाने
जाशील पर्या घरी,
लग्न झाल्यावर चिमाने,
जाशील पर्या घरी,
लग्न झाल्यावर चिमाने जाशील पर्या घरी.
राशील कुठवारी,
चिमणी माझी मायारी,
राशील कुठवारी,
चिमणी माझी मायारी,
तुझं लग्न झाल्यावर चिमणी,
जाशील पर्या घरी,
लग्न झाल्यावर चिमणी,
जाशील पर्या घरी,
लग्न झाल्यावर चिमणी जाशील पर्या घरी.
मुलीच्या जातीचं काय खरं नाही, ऐकून घे ग माझे चिमणे तू बाई,
ऐकून घे ग माझी चिमणी तू बाई, ऐकून घे ग माझी चिमणी तू बाई.
जात मुलाची खरी
नाही जाणार सासरी,
जात मुलाची खरी
नाही जाणार सासरी.
आणि लग्न झाल्यावर चिमाने
जाशील पर्या घरी,
लग्न झाल्यावर चिमाने
जाशील पर्या घरी,
लग्न झाल्यावर चिमाने जाशील पर्या घरी.
राशील कुठवारी,
चिमणी माझी मायरी,
राशील कुठवारी,
चिमणी माझी मायरी.
तुझं लग्न झाल्यावर चिमणी
जाशील पर्या घरी,
लग्न झाल्यावर चिमणी
जाशील पर्या घरी,
लग्न झाल्यावर चिमणी जाशील पर्या घरी.
जवर लहान तवर मायर, आजवर होती माझ्या डोळ्यासमोर,
आजवर होती माझ्या डोळ्यासमोर, आजवर होती माझ्या डोळ्यासमोर.
कारण आई म्हणती, बाई ग, जवर लहान तवर माहेर. एकदा लहानची मोठी झाल्यानंतर आई वडील लग्न करून देतात आणि मुलगी सासर घरी नांदायला जाते. नांदायला गेल्यानंतर पुन्हा दिपाळीचा सण येतो. मग आई वडील सांगतात, बाळा जा तुझ्या बहिणीला मुळाने घेऊन ये तिला, आल्यानंतर तुझी बहीण तुला ओवळी. असं म्हणल्यानंतर त्या भावाच्या मनामध्ये मोठा आनंद होतो. भाऊ लाड लाड बहिणीला आणायला जातो. आणायला गेल्यानंतर सासर घरचे लोक जर चांगले असले आनंदाने त्या भावाबरोबर बहिणीला वाटी लावून देतात. आणि सासर घरचे लोक जर खट्याळ असले काहींना बोलायचा आसपेस राहत नाही, काही तोंडावरच बोलतात, अहो आमच्या घरी कामधंदे पडलेले, एवढे कामधंदे होऊ द्या नंतर मुलीला घेऊन जा, तोपर्यंत आम्ही मुलीला पाठवित नाही. आता हे शब्द भावाच्या कानावर पडतात, भावाच्या मनाला दुःख होतं. भाऊ म्हणतो, जवळ माझी बहीण माझ्या घरी होती, मला दर दिवाळीला ओवळीत होती, दर लाखी पौर्णिमाला माझ्या हातामध्ये लाखी बांधित होती. आम्ही तिचं लग्न करून दिलं, मी आनंदाने न्यायला आलो, माझ्या ताईला पाठवलं नाही, माझ्या अक्काला पाठवलं नाही. आता मला कोण ओवाळी, मला कोणी ओवाळणार नाही. भाऊ म्हणतो, अक्का अक्का, अगं तू जरा नाही आली तर मला कोणी ओवाळणार नाही ग अक्का. या जगामध्ये मला दुसरी बहीण नाही ग अक्का. तू जरा नाही आली, तुझ्या बिना मी बोडका दिसन ग अक्का. भावाचा नाविलाज होऊन जातो, भाऊ माघारी निघून येतो. कारण माता भगिनींनो, बंधू पितांनो, चांगला विचार करा. जोपर्यंत मुलगी आई वडिलांपाशी राहती, लग्न होत नाही, तोपर्यंत त्या मुलीवर आई वडिलांचा हक्क चालतो. एकदा लग्न करून मुलगी सासर घरी नांदायला गेल्यानंतर माहेर घरचा हक्क निघून जातो आणि त्या मुलीवर सासर घरचा हक्क बसतो. सासरा जर म्हणला घेऊन जा तरच मुलीला घेऊन जायचं आणि सासू जर नाही म्हणली तर मुलीला नाही न्यायचं.
माता भगिनींनो, असं मुलीचं जीवन आहे काचाच्या भांड्यावानी, नाही फुटलं तर ठिसल्याशिवाय राहत नाही. म्हणूनच आई सांगते, सांभाळा सांभाळा आपल्या मुलीला सांभाळा, सांभाळा तिच्या इज्जत आबरूला सांभाळा. म्हणून आई गीतातून सांगते, जवर नार तवर मायर, आजवर होती माझ्या डोळ्यासमोर.
आजवर होती माझ्या डोळ्यासमोर, आजवर होती माझ्या डोळ्यासमोर.
ऐकून घे ग पोरी,
तुला जाणार सासरी,
ऐकून घे ग पोरी,
तुला जाणार सासरी.
आणि लग्न झाल्यावर चिमाने
जाशील पर्या घरी,
लग्न झाल्यावर चिमाने
जाशील पर्या घरी,
लग्न झाल्यावर चिमाने जाशील पर्या घरी.
राशील कुठवारी,
चिमणी माझी मायरी,
राशील कुठवारी,
चिमणी माझी मायरी.
तुझं लग्न झाल्यावर चिमणी
जाशील पर्या घरी,
लग्न झाल्यावर चिमणी,
जाशील पर्या घरी,
लग्न झाल्यावर चिमणी जाशील पर्या घरी.
वाघे मंडळानं लिहून गाणं, मुलीचं जीवन परक्याचं धन,
मुलीचं जीवन परक्याचं धन, मुलीचं जीवन परक्याचं धन.
ऐकून घ्या ग पोरी,
तुला जाणार सासरी,
ऐकून घ्या ग पोरी,
तुला जाणार सासरी.
आणि लग्न झाल्यावर चिमाने
जाशील पर्या घरी,
लग्न झाल्यावर चिमाने
जाशील पर्या घरी,
लग्न झाल्यावर चिमाने जाशील पर्या घरी,
लग्न झाल्यावर चिमणी
जाशील पर्या घरी.
आई ग माझी ग ताई ग ताई ग ताई ग चिमणी, माझी ग ताई ग.
आणि लग्न झाल्यावर चिमणे
जाशील पर्या घरी.